श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे पर्स शिवणार आहोत, पोटली बॅग शिवणार आहोत. हे पहा, ब्लाऊज शिवून हे शिल्लक कापड राहिलेलं आहे, ते मी एकमेकांना जोडून घेतलेलं आहे. त्याचा वापर करून आपण आज खूप सुंदर अशी पोटली बॅग शिवणार आहोत. त्यासाठी मी हे अस्तर वापरणार आहे व गोल्डन कलरची नाडी वापरणार आहे. हे पहा, हे आपण कापड अस्तरवरती शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे अस्तर कट केलेलं आहे, ते आपण पूर्ण कापडाला जोडून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे आपण शिवून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण ही पोटली बॅग आज तयार करणार आहोत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून हे असे शिल्लक तुकडे राहिलेले असतात, ते असे एकमेकांना जोडून त्याचा खूप सुंदर असा आज आपण वापर करूया. खूप सुंदर अशी विकत मिळते अशी पोटली बॅग आपण घरी तयार करूया. हे पहा, याला दोन्ही साईडने आपण टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे हे अस्तर साईडला सरकणार नाही व याला झोळ वगैरे येणार नाही. आपली बॅग ही खूप सुंदर तयार होते. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व बाजूने याला टीप मारलेली आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. आपण आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे. याची दोन्ही टोके फोल्ड करायचे आहेत, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे ज्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. हे बघा, या पद्धतीने आपण ही लेस येथे लावणार आहोत गोल्डन कलरची. मैत्रिणींनो, ही लेस मी छोटी लावलेली आहे. तुम्ही साडीची किनार वगैरे लावू शकता किंवा दुसरं साडीचं कापड लावू शकता. आपल्याला इथे अशी लेस किंवा किनार लावायची आहे ज्याच्यातून पिन अलीकडे पलीकडे आपल्याला नेता येईल, कारण की आपल्याला यामध्ये नाडी ओवायची आहे. ही माझी लेस थोडी बारीक झालेली आहे. मी छोटा पिनाचा वापर करून अलीकडे पलीकडे नाडी त्यामध्ये आपण ओवणार आहोत. हे पहा, आपण येथे वरचे आपण जिथे लेस बसवलेली आहे ती जागा सोडून खाली टीप मारायची आहे, तेवढी जागा आपण सोडायची आहे. दोन्ही साईडला पण तसंच करायचं आहे. ज्या जागेत आपण लेस बसवलेली आहे तेवढी जागा सोडून आपण खाली टीप मारायची आहे व त्यानंतरनं त्या लेसच्या वरच्या साईडला थोडी टीप मारली तरी चालणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे असं रिकामं सोडलेलं आहे. इथून खाली आपण हे वरचा भाग रिकामा सोडलेला आहे व हा जो वरचा थोडासा भाग आहे याला थोडीशी टीप मारायची आहे, एवढ्याच जागेत टीप मारायची आहे. आपण जी लेस बसवलेली आहे त्याच्यावरती टीप आपली घ्यायची नाही आहे, कारण की आपल्याला मग नाडी ओवताना प्रॉब्लेम येतो, नाडी अलीकडे पलीकडे आपल्याला घेता येत नाही. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला ही पोटली बॅग शिवून दाखवत आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहेत.
चॅनलला एकदा नक्की भेट द्या, सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. खूप सोप्या पद्धतीने मी येथे तुम्हाला पोटली बॅग शिवून दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहिलेलं आहे त्यामधूनच आपण ही बॅग शिवणार आहोत. यासाठी आपण नवीन कापड घेण्याची गरज नाही आहे किंवा घेतलेलं नाही आहे. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये ही पोटली बॅग कशी शिवायची ते मी तुम्हाला इथे दाखवते. हे पहा, अजून आपण लेस वरच्या साईडला लावायची आहे, कारण की आपल्याला दोन नाडी येथे हे करायचे आहेत, घ्यायचे आहेत. त्यामुळे आपण खूप सोप्या पद्धतीने येथे ही लेस अशी व्यवस्थित शिवून घ्यायची आहे. ही पोटली बॅग शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की शिवून पहा व मला कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला पोटली बॅग. हे बघा, या अशा टिपा आपण येथे मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असे लेस दोन्ही साईडने शिवून घ्यायचे आहे. येथे साडीची किनारीचा सुद्धा आपण वापर करू शकतो. माझ्याकडे साडीची किनार नव्हती, त्यामुळे मी येथे या लेसचा वापर केलेला आहे. आपल्याला यामधून गोल्डन कलरची नाडी व पिन अलीकडे घ्यायचा आहे. आपल्याला असा गोल वेढा त्याचा घ्यायचा आहे, नाडी ओवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे गोल्डन कलरची नाडी आहे व हा पिन असा आपण नाडीला गाठ मारून घेतलेली आहे व हे असं पलीकडे घेत आहोत ओवून. खूप सोप्या पद्धतीने आपण ही पोटली बॅग तयार करत आहोत. हे पाहू शकता तुम्ही. आपण दुसऱ्या साईडने सुद्धा तसंच ओवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपण ती जागा रिकामी सोडायची आहे. खूप पटकन आपली ही बॅग तयार होते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण या दोन्ही साईडने नाड्या ओवलेल्या आहेत. ह्या अशा नाड्या ओढल्या की आपली बॅग अशी बंद होणार. आपण आता याच्या टोकांना थोडेसे लटकन करूया. हे पहा, हे गाठ मी कट करून घेत आहे. आपण आता याचे लटकन तयार करून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी येथे पोटली बॅग तयार केलेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये तयार होणारी पोटली बॅग तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. बऱ्याच मैत्रिणी साड्या बाहेर देतात, त्यांनी बाहेर न देता नक्कीच व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की व्हिडिओचा फायदा होईल व आपले पैसेही वाचतील. हे पहा, या पद्धतीने ही अशी पोटली बॅग मी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आजचा हा पोटली बॅगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे एवढं सामान आपलं पोटली बॅगमध्ये बसतं, यापेक्षाही जास्त बसू शकतं. अजून आपली बॅग बरीच रिकामी आहे. खूप सुंदर अशी पोटली बॅग मी इथे शिवलेली आहे.
हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी पोटली बॅग आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.